हम जगद्गुरू जनार्दन मुंडगे महाराज व भारत मातेचरणी वंदन करून आज जो काही हार घालण्याचा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला गेला त्याबद्दल सर्व जनता जनार्दनांनी याकडे लक्ष द्यावे की बाबांनी ई व्ही एम मशीनचं पूजन केलं नाही व ई मशीनला हार घातला नाही, तर ई व्ही एम मशीनचं जे कवर होतं कवर होतं पुठ्ठ्याचं, त्या पुठ्ठ्याच्या कवरवर भारत मातेचे चित्र होतं आणि म्हणून आमची एक श्रद्धा भारत मातेची चरणी आहेत, म्हणून त्या भारत मात्या क क कवरच्या फो फोटोला म्हणजे अर्थात त्या भारत माते हार घात घातणे घालण्यात आले आहेत. हा मुद्दा या ठिकाणी सर्वांनी उप लक्षात घ्यावी. त्या त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा की जो ड्रेसविषयी पोलिसांनी जो काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला आहे तो अत्यंत चुकीचा आहे, कारण भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. कोणता ड्रेस घाला हा ज्याच्याचा ज ज कोणता ड्रेस घालावा का कोणता घालू नये हा ज्याच्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्यामुळे हा अन्याय या पोलिसांनी केलेला बाबांना वाटतो. आणि जो काही गुन्हा दाखल केला गेला होता त्या हाराबद्दलचा, तर त्या संदर्भामध्ये आमची जी कायदेशीर आता लिगल टीम आहे वकिलांची, ती ती टीम निश्चित त्या त्या संदर्भात संदर्भात लक्ष देऊन तो निर्णय करणार आहेत. त्याप्रमाणे बाबांना दुसरा आश्चर्य असं वाटतं की साधा हार बाबांनी ते भारत मातेच्या पुठ्ठ्याच्या का पुठ्ठ्यावर हात विचित्र म्हणून घातला तर त्या ठिकाणी गुन्हा गुन्हा दाखल होतो. मात्र इतर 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 उमेदवार हे पैसे वाटतात किंवा त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या त्या ठिकाणी समाजामध्ये का वाटप करतात, तिकडे कोणीही लक्ष देत नाही, त्याचे गुन्हे दाखल होत नाही. ही लोकशाहीच्या दृष्टीने किती किती दुर्दैव आहेत हे निश्चित बघा. या ठिकाणी आपण या ठिकाणी या ठिकाणी सर्व जी आपली जी शासन व्यवस्था आहे याचा विचार करील आणि म्हणून सर्व पोलिसांनी या यापुढे सहकार्य करावं आणि सहकार्य करावं आणि निवडणूक शांततेने पार पाडावी. जय बाबाजी, जय भारत माता.